नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा सतरा जून दोन हजार चोवीस दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात भाग बदलत काही ठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील असणार आहे. कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये ह्या पावसाचा अंदाज राहील सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात भाग बदलत पावसाचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळत आहे. तर आज तारीख सतरा जून दोन हजार चोवीस. तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे दुपारनंतर पावसाचा अंदाजा केरळच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. उत्तर भागामध्ये केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, भारताचा पूर्व परिसर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कोरबा, रायपूर, कांतामल, भुवनेश्वर, धनबाद या भागातही ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर दुपारपासून फारसा नाही, मात्र दुपारनंतर सायंकाळनंतर पावसाचा जोर या भागात राहील. तसे महाराष्ट्राकडे दुपारपासून पावसाचा अंदाज दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या भागामध्ये दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे दुपारनंतर पावसाचा जोर कमी राहील. जसे सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात मध्यम स्वरूपात राहील. पारसेम, बिचोलियम, अंजनेयम इथे मध्यम स्वरूपात राहील. लगतचा परिसर आहे कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धमने, राणाकुंडे मध्यम हलका पाऊस राहील. तसेच उत्तर भागात कडेगाव, गारगोटी, कापसी, पोंडा, राधानगरी, कणकवली आणि खारेपाटण, गगनबावडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी तसेच आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पोर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगरूर मध्यम स्वरूपात राहील. जुतबील, किनी, कोडाली, मलकापूर, कुकरोडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका पाऊस बघायला मिळणार आहे. राजापूर, रेपटणला मुसळधार स्वरूपात राहील. लांजा, बिलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही दुपारपासून जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, कोयना, पटण, अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. वसोटपोट, साग, देव, खेड तसेच दहागाव, दापोली, पाचपाणी, कळसीत, मंदनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, महाड, वर्धन, गोरेगाव आसपासचा परिसर, लवासा, जिटे या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. श्रीवर्धन, दिवेघर आणि टाला इंदापूर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सांगलीच्या उत्तर पूर्व भागात पावसाचा अंदाजा जास्त राहील. सांगली, मालगाव, देसिंग आणि गोकाक, अलकांगी, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. दागलपूर, नागजकुची, देसिंग तसेच बिलर आणि कानावाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडालीलाई जोरदार पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कराड, कडेगाव, पुसवली, औंध, मायणी, विटा, सातारा इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. देवरा, मोल, दिक्सल, नांदल, फलटण, वाई, खंडाळा या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा पंढरपूर, इचलगाव, कुरुळ, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस सर्वसाधारण दुपारपासून बघायला मिळणार आहे. पुणे आणि अहिल्यानगरचा बहुतांश परिसर हलका मध्यम पाऊस दक्षिण भागात राहील. आले आणि अळकुटी आणि अहिल्यानगर, जामखेड, काडाशिलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर दुपारपासून महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये जसे शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, श्रीरामपूर, तालिकाबान, भगूर पातळी या भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. जोरदार वारा बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाई मध्यम हलका राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे इगतपुरी, राजूर, अकोला, नाशिकचा काही परिसर, पालघर जिल्ह्याचा काही परिसर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस दुपारपासून बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, नागपूर, ओझर, जोपूर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, सटाणा, आवटी, ताराबादलाई हलक्या सरींचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग तसेच चिंचवे, अंचाले, आर्वी, बोकरूड या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस हा दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तसे धुळे, जळगाव ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. दुपारपासून पावसाचा अंदाज श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा काही परिसर, नांदेड, वाघाला या जिल्ह्यात पावसाचा अंदाज मध्यम हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात दक्षिण आणि पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे नांदेड, वाघाला, हिंगोली, वाशिमलाही हलका पाऊस राहील. विदर्भाकडे बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा दुपारपासून बघायला मिळणार आहे.
तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात असणार आहे? तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाजा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिकचा पश्चिमी परिसर, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागात मध्यम हलका पाऊस राहील. सांगली आणि सोलापूरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही सोलापूर जिल्ह्यात गेडी, चिनके, सांगोळे, पंढरपूर, पिलवी तसेच वांगी, केरन, इंदापूर, करमाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. वरभंग, पाणेगाव, बार्शी, परांडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये श्रीगोंदा, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काळाष्टी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा शिक्रापूर, भांबर्डे, मलठण, पाबल, खेड, चाकण, आळंदी या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तर अहिल्यानगरच्या उत्तर पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाजा अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळमाका, भगूरपातळी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये टाकळी आले आणि आळकुटी या भागात बघायला मिळणार आहे. सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. तसे घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इगतपुरी, खोटाले, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, कोटमालवाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पालघर, मुंबई, रायगड इकडे हलका मध्यम पाऊस सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्याचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. तर धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात आणि नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, चिंचवे, अंचाले, नामपूर तसेच साक्री, बॅट, पिंपळनेर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव, धुळे ते ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे सायंकाळनंतर. तर श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाजा विदर्भातही बघायला मिळणार आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात मध्यम हलका पाऊस राहील. नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ वातावरण सायंकाळनंतर असणार आहे. पावसाची शक्यता फारशी नाही. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सोलापूरच्या उत्तर पूर्व भागात, लातूर, नांदेड भागाला, बीड, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि नंदुरबार जिल्ह्याचा काही परिसर, दक्षिणी परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मध्यम हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कोडाली, काटोल तसेच मोर्शी, वरुड, नरखेड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, चांदूर, धामणगाव, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, आर्वी, वडाळा, लाडगड, वर्धा, हिंगणघाट, वडनेर, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात मौदा, चिखली, भंडारा, रामटेक, असोली, कंधारी इकडे मध्यम हलका पाऊस.
मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.